जी म्हैस आहे ना, 12 लिटरची बादली भरली माझी, तरी पण अजून दूध आहे म्हशीवाच्या सडात. ही मला वताय लागेन आता बादली. मी उठतोय म्हशी खालून, बादली पलटी मारतोय, पलटी मारतोय बादली मी. बादली हो का, ही 12 लिटरची मी पलटी मारली. पलटी मारून अजून 2 लिटर दूध काढायचं आहे मला म्हशीचं. हो का, परत अजून बसून म्हशीचं दूध काढतोय मी म्हशी खाली, 12 लिटरची बादली भरून. जाफराबादी म्हैस आहे, गुजरातची म्हैस. त्या टायमाला हिचं 12 लिटर दूध आहे. ते गूळ आणि तेल देण्याचं कारण म्हणजे म्हशीला गरमी राहते, म्हशीमध्ये गरमी राहते आणि दूध देते म्हैस गरमी वाचून. हो का, ह्या प्रकारचं धरायचं कैची, कैची.